आज श्रींची पालखी श्री मुर्डेश्वर मंदिरापासून संपूर्ण गावाला प्रदक्षिणा. संत गजानन महाराज मंदिर रिठदच्या सप्ताहनिमित्त कार्यक्रमाचे दरम्यान आज दिनांक 2/3/2024 सकाळी 11 वाजल्यापासून श्रीच्या पालखीला सुरुवात झाली आहे. या पालखीची सुरुवात पंचक्रोशीतील सर्वांचे आराध्य दैवत मुर्डेश्वर भगवान यांच्या मंदिरापासून रिठद गावाला संपूर्ण प्रदक्षिणा घालण्यासाठी संत गजानन महाराजांच्या मिरवणुकीत ढोल, ताशे, अश्व, संत गजानन महाराज यांची मूर्ती तर मुर्डेश्वर भगवान यांचीही मूर्ती, सोबत भजनी मंडळ व असंख्य महिला यांच्या गवळणीच्या गायनाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. असंख्य गवळणी गोड आवाजात व भावपूर्ण अशा गवळणी महिलांनी सादर करून गावकऱ्यांच्या डोळ्याचे पारणे फेडले व गावकरी व वारकरी मंत्रमुग्ध झाले. या नगर प्रदक्षिणेनंतर समारोप झाल्यावर श्रीच्या वारीत असलेल्या सर्व भाविक भक्तांच्या महाप्रसादाची व्यवस्था श्री शिवाजी महाविद्यालय रिठद या शाळेच्या प्रांगणात करण्यात आली होती आणि उद्या दिनांक 3/3/2024 महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.